शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या हरभरा पिकामध्ये आपण पहिला डवरणीचा फेर जो आहे तो मारून घेत आहे अतिशय शांततेमध्ये. आता आपल्या घरचीच त्या ठिकाणी बैलजोडी आहे आणि माणसंही जीवाभावाची आहे. आता आपल्या हरभरा पिकामध्ये डवरणी आपण कधीपर्यंत करावी, काय फायदे डवरणीचे होतात आणि काय नुकसान होऊ शकतात, या चांगल्या माहितीवर सविस्तर विषयावर आज आपण चर्चा करणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करून घ्या, म्हणजे रोज शेतीची कामाची माहिती रोज आपल्यापर्यंत येणार आहे. आता सगळ्यात पहिला शेतकरी बांधवाचा प्रश्न म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये डवरणी आपण कधीपर्यंत करून घ्यावी. पण आपल्या हरभरा पिकाला फुलधारणाची सुरुवात होण्याच्या अगोदर आपल्या हरभरा पिकाला डवरणी जी आहे ते पण करून घ्या. आपण दोन फेर मारा की तीन फेर मारा, शक्यतो दोनच फेर आपल्या हरभरा पिकाला चांगले आवश्यक असतात. कारण काय होते, जर आपण फुलधारणा होण्याच्या नंतरही जर डवरणी केली तर कुठतरी ते फुलधारणाची जे प्रोसेस असते ते प्रोसेस मंदावते, कुठतरी डिस्टर्ब होते आणि म्हणून आपल्या हरभरा पिकाला फुल हे कमी लागू शकते. म्हणून आपल्याला रिस्क त्या ठिकाणी घ्यायची नाही आहे. आपल्या हरभरा पिकामध्ये जे काय आपलं आंतरमशागत करायचं असेल ते फुलधारणाच्या अगोदर जे आहे ते आपण करून घ्या, ठीक आहे. दुसऱ्या डवरणीचा फायदा म्हणजे तण व्यवस्थापन. अतिशय कमी खर्चामध्ये आपलं तण व्यवस्थापन जे आहे ते चांगलं होते, ठीक आहे ना. आता या फटीमधून आपला डवरा गेलेला आहे, हे पहा, हे जेवढे तण असेल याचा खात्मा जो आहे हा झाला. हे पहा, लहान तण असो की मोठं तण असो त्याचा खात्मा हमखास आणि शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे. कारण आपण जर निधन केलं, मजूर लावले तर फार टंचाई मजूरची आहे आणि खर्चसुद्धा जास्त होतो आणि म्हणून डवरणी केल्यामुळे जास्त खर्च आपला होत नाही, कमी खर्चामध्ये तण व्यवस्थापन होते. तिसरा चांगला फायदा म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये असणारे हानिकारक बुरशी, जीवजंतू यांचा खात्मा होतो आणि आपल्या हरभरा पिकावर मररोगसुद्धा येत नाही. आता मररोगाचा आणि आपल्या हरभराचा काय संबंध आहे, तर थेट संबंध आहे. कसा, तर ज्यावेळेस आपण डवरणी करतो संपूर्णपणे आपले जमीन जे आहे ते उखरले जाते, ठीक आहे ना. आता हे पहा, इथून आपला पूर्ण डवरा गेला, संपूर्णपणे हे जे जमीन आहे हे उखरली, यामध्ये असणारे हानिकारक जीवजंतू किंवा बुरशी हे पूर्णपणे खतम होतात, याचा खात्मा होते वर माती आल्यामुळे, ठीक आहे. तिसरा चांगला फायदा म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये डवरणी केल्यामुळे आपल्या हरभरा पिकाची वाढ जी आहे हे चांगली होते, चांगले ब्रांचेस फुटे त्याला येतात. आता वाढीचा आणि डवरणीचा काय संबंध आहे, तर थेट संबंध आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस हरभरा पिकाला पाणी सोडतो, पाणी देतो स्प्रिंकलरनं, तर कुठेतरी एक धाप बसते. आता या त्या ठिकाणी पहा, या ठिकाणी डवरा गेलेला नाही, या ठिकाणी डवरा गेलेला आहे, या ठिकाणी पूर्णपणे धूपधाप जे आहे हे बसलेली आहे जमिनीची, ठीक आहे ना. हे पहा, कळलं का पूर्ण. आणि इथं जे आहे पूर्ण नरम झालं, कारण यामध्ये कारण यामध्ये डवरा आपला गेलेला आहे, ठीक आहे ना. तर हे जेवढे शेत आहे हरभऱ्याचं हे पूर्णपणे उखरले जाते, ठीक आहे ना. उखरल्यामुळे काय होते की पूर्णपणे गॅस जे असते, धूप असते, हे पूर्णपणे बाहेर येते आणि आपल्या हरभरा पिकाला हवा लागते, हवा खेळती राहते हरभरा पिकामध्ये आणि म्हणून आपलं हरभरा पीक चांगलं बसते, चांगलं वाढीला लागते. आता हे आपलं वावर आहे, अतिशय म्हणजे पाच ते सहा दिवसामध्येच हा हरभरा वाळणार आहे.
त्याचाही व्हिडिओ आपण करणार आहे की हरभरा कशा पद्धतीनं वाढला डवरणी केल्यामुळे. म्हणजे फक्त आपल्या मनामध्ये एकच आहे की डवरणी केल्यामुळे तण व्यवस्थापन चांगलं होते, पण असं नाही आहे. तण व्यवस्थापन होतेच, डवरणी केल्यामुळे हरभरा वाढते, हानिकारक जीवजंतू यांचा खात्मा होतो. आणि म्हणून शक्यतोवर आपल्या हरभरा पिकांना डवरणी आपण अवश्य करा, चांगलाच फायदा आपला होणार आहे. परंतु आपल्या हरभरा पिकाला फुलं लागण्याच्या अगोदर आपण डवरणी किंवा आंतरमशागत करून घ्यावी. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी, हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना चांगली माहिती भेटायला पाहिजे. धन्यवाद.